मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे की अयोध्या राम मंदिराचे उद्घाटन बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. या मोठ्या सोहळ्याकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागून आहे. याच राम मंदिराचा इतिहास हजारो वर्ष टिकून राहण्यासाठी राम मंदिराच्या दोन हजार फूट खाली टाईम कॅप्सूल टाकण्यात आलेले आहे. टाईम कॅप्सूल म्हणजे नेमकं काय, आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी लाईक करा, सबस्क्राईब करा. टाईम कॅप्सूल हे एका विशिष्ट घटकांपासून बनवलेल्या एका कंटेनरप्रमाणे असते. टाईम कॅप्सूलवर कोणत्याही प्रकारच्या वातावरणाचा घटकाचा परिणाम होत नाही. ते जमिनीच्या हजारो फूट खाली गाडले जाते. त्यावर कोणत्याही प्रकारचा परिणाम किंवा नुकसान होत नाही. या कॅप्सूलमध्ये ज्या त्या कालखंडातील माहिती लेखी स्वरूपात ठेवली जाते. टाईम कॅप्सूल ठेवल्याने पुढील पिढीला आपला इतिहास, आपली परंपरा कळण्यास मदत होते. राम मंदिरासाठी खूप जणांनी मोठा लढा दिला आहे. त्या लढ्यानंतर आता Ram Mandir तयार झाले आहे. याच मंदिराचा इतिहास, परंपरा जपून ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जात आहे. राम मंदिराचा इतिहास जपून ठेवण्यासाठी मंदिराच्या दोन हजार फूट खाली टाईम कॅप्सूल ठेवण्यात आलेले आहे. याच टाईम कॅप्सूलमुळे राम मंदिराचा इतिहास शेकडो वर्ष जपून ठेवण्यास मदत मिळणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया अशीच रोचक माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.